नमस्कार मित्रांनो, माझे नाव हर्षद बापू काळे. मी मी आत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मत्तेवाडी मत्तेवाडी. माझ्या माझ्या पुस्तकाचे नाव पोपट. ले लेखक लेखकचे नाव संदीप संदीप मुळे, डॉक्टर संदीप मुळे. का काजल मा काजल आणि माधव एक रस एका रस्त्याने जात होते. एका रस्त्याने जात होते. त्यांना त्यांना रस्त्याने एक पोपट भेटला. त्या ते त्या पोपटाजवळ गेले. त्या पोपटाजवळ गेले. त्या त्यानं पा त्यांना पाहिलं, त्या त्याला जखम होईल होती. मग त्याला त्यांना खाय त्याला खायला पा त्याला प्यायला पाणी दिले आणि कै कैरी दिली कैरी दिली. त्या त्याला ब त्याला धरलं, ज जंगलात सोडून दिलं. आणि या या पुस्तकातून आपल्याला एवढंच शिकायला मिळतं, प्राणी प्राणी पक्षी व दया करावी. धन्यवाद.